विहिरीत पडलेल्या मोठ्या वहिनीला वाचवताना धीराचा मृत्यू झाल्याची घटना पैठण तालुक्यातील लाखेगाव येथे आज घडली. करण छगन कच्छे वय 27 वर्ष असं मयत झालेल्या युवकाचं नाव आहे. या दुर्दैवी घटनेमुळे गावात सर्वत्र शोककळा पसरली आहे.
मयत करण खच्चे हा CISFचा जवान होता. 8 दिवसांपूर्वी करण सुट्टीवर लाखेगाव येथे आला होता. आज दुपारी खच्चे कुटुंब जेवण करत होते. तेवढ्यात करणची वहिनी पाणी आणण्यासाठी विहिरीवर गेली असता तिचा तोल जाऊन विहिरीच्या कपारीवर पडली आणि वाचली. मात्र वहिनी पडल्याचं बघितल्यानंतर धीर करण धावत विहिरीकडे पळाला आणि घाई गडबडीत त्याने विहिरीत उडी मारली. मात्र तो विहिरीच्या कपारीवर पडल्याने गंभीर जखमी झाला आणि अशा अवस्थेत पाण्यात पडला. घटना घडल्याचे समजताच गावकऱ्यांनी विहिरीकडे धाव घेतली आणि करणला विहिरीतून बाहेर काढले. तोपर्यंत करणचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. त्याला तात्काळ बिडकीन ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. करण खच्चे हा जवान अत्यंत गरीब कुटुंबातील असून त्याचा स्वभाव मनमिळाऊ होता. गरिबीवर मात करत त्याने गावाचे नाव उज्ज्वल केले होते. आज दुर्दैवाने त्याचा मृत्यू झाला असे लाखेगाव ग्रामपंचायतचे सरपंच ज्ञानेश्वर कागदे यांनी सांगितले. दरम्यान या घटनेमुळे संपूर्ण लाखेगाव आणि पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.